सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
जेव्हा जेव्हा राणे मला आव्हान देतात तेव्हा माझी अजून प्रगती होते. मागच्या वेळी टीका केली तेव्हा मी आमदार झालो, मंत्री झालो. जिल्ह्यात राणेंपेक्षा जास्त निधी आपण आणला. येत्या 6 महिन्यात मल्टीप्लेक्सचं काम सुरू होणार असल्याचं आश्वासन दीपक केसरकर यांनी दिलंय. पाहुयात काय म्हणाले केसरकर.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मागच्या खेपेला सुद्धा केलं होतं. त्यांनी आव्हान दिल्यामुळे मी केवळ आमदारच झालो नाही तर मंत्रीसुद्धा झालो. त्याच्यामुळे त्याने असं बोलणं हे माझ्या दृष्टीने एक चांगलं असतं की आणि प्रगती व्हायची असंच हे चिन्ह दिसतं. ज्या ज्यावेळेला राणे मला आव्हान देतात त्यावेळेला अधिक चांगली पदं ही मला माझा पक्ष आणि आमचे नेते देत असतात. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट सांगायची आहे की राणेंनी मला आव्हान दिलंय ते सिंधुदुर्गातल्या प्रगतीबद्दल. आता सिंधुदुर्गमध्ये किती निधी आणला हे मी लेखी स्वरूपामध्ये दिलं आणि जर ते थोडी जरी त्यांच्यामध्ये त्यांना जाड असती तर त्यांनी त्याचं उत्तर दिलं असतं की त्यांच्या काळामध्ये नगरपालिकांना दिलेला निधी असून दे, ग्रामीण भागामध्ये साठी जिल्हा परिषदेला दिलेला निधी असून दे, मच्छीमारांसाठी दिलेले बंदरं आणि इतर निधी असून दे, आरोग्यासाठी असलेला निधी असून दे, शिक्षणासाठी असलेला निधी असून दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांनी माझ्यापेक्षा जास्त निधी दिला हे त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे होतं. मी प्रत्येक वेगवेगळ्या सेक्टर वाईज दिलेले आहेत आकडे आणि एकंदर आकडा सुद्धा दिलेला आहे. एकंदर आकडा जो आहे तो राणेंच्या काळामध्ये 700 कोटी आणि माझ्या काळामध्ये 2700 कोटी. या जे इम्पॉर्टंट हे आहेत, शेतीसाठी पाणी द्यायचं असेल, मच्छीमारांसाठी साधनं द्यायची असतील, मग त्यांनी नेमका ह्याच्यावर विचार केला पाहिजे की आपण याचं उत्तर द्यायला बांधील आहोत, मग त्याचं उत्तर त्यांनी का नाही दिलं? आव्हान द्यायचं तर ते आव्हान इलेक्शनच्या पूर्वी द्यायला पाहिजे. मी कुठल्याही स्टेजवर द्यायला तयार होतो. आता इलेक्शनचा प्रचार संपला, आता कसलं आव्हान देत आहे? मी दिलेल्या पत्रकाचं उत्तर द्या, त्याचं उत्तर देणारी पत्र काढा आणि लोकांना वाटा, कारण तुम्ही केला त्याच्या चौपट विकासाचा निधी हा मी या जिल्ह्यामध्ये आणलेला आहे आणि म्हणून मी ते पत्रक स्वाभिमानाने काढू शकलो. माझ्या तुमच्या केवळ स्वाभिमान हा पक्षाच्या नावामध्ये आहे, एरवी तुम्हाला स्वाभिमान नाही, याचं हे प्रतीक आहे. आणि म्हणून जे त्यांनी सांगितलेलं आहे त्याचं त्यांनी उत्तर द्यावं, आज सुद्धा द्यावं, उद्याच्या पेपरला ते येऊ शकेल. किती निधी त्यांनी आणला आणि किती निधी मी आणला, तुमच्या चौपट निधी आणून, म्हणजे तुम्ही 700 कोटी आणला आणि मी 2700 कोटी आणला, ह्याला अनकम्पेरेबल आहे हे. आणि त्याच्यामुळे आता ते सांगतात की आमचे पाणबुडी व्हायचे, पाणबुडीचं ग्लोबल टेंडर निघालेलं आहे. कदाचित ते इंग्रजीमध्ये असल्यामुळे त्यांच्या निदर्शनाला आलं नसेल, परंतु ग्लोबल टेंडर कधी निघतं तसंच टेंडर हे सावंतवाडीतल्या मोनोरेलचं निघालेलं आहे. शेवटी मी माझ्या हाताने मोनोरेल बांधू शकत नाही, मोनोरेलचं मंजूर करायला लागतं. मोनोरेल सावंतवाडीसाठी मंजूर झाली म्हणून त्याचं टेंडर आलं. 3 टेंडर यायला लागतात, ती क्वालिफाय व्हायला लागतात. हे सगळी वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती लक्षात घेता राणे जे काय बोलले हे राणेंचं अज्ञान आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आरोग्याच्या संदर्भात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीला येत आहे. जिल्ह्यामध्ये डॉक्टर्स येतात नाही म्हणून येत नाही, याचं कारण 2 आहेत. एक म्हणजे त्यांना मारहाण होत होती ह्या जिल्ह्यामध्ये, त्याचा चुकीचा प्रचार झालेला आहे, आणि दुसरा हा शेवटचा जिल्हा आहे आणि ह्याच्यासाठी डिस्ट्रिक्ट मिनरल फंडमधून अतिरिक्त वेतन डॉक्टरांना देण्याच्या संदर्भातली योजना ही जिल्हा प्रशासनाला करायला सांगण्यात आलेली आहे, त्याला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त चांगले डॉक्टर्स इथं येतील याची मला खात्री आहे. आणि एक असं आहे की शेवटी सरकारी हॉस्पिटल ही लोकांना मोफत सेवा देत असतात आणि म्हणून सरकारी हॉस्पिटल येणं आवश्यक असतं. जसं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आम्ही सावंतवाडीला करतोय, तसंच कुडाळला सुद्धा एक्सटेन्शनचा 22 कोटीचा प्रस्ताव आहे. सावंतवाडीच्या मल्टी स्पेशालिटी 34 कोटीचा आहे. वेंगुर्ल्याचं हॉस्पिटल जवळजवळ 7 कोटीच्या आसपासचा त्याला खर्च आहे. देवगडचा 22 कोटीचा प्रकल्प आहे. म्हणजे एवढे मोठे मोठे प्रकल्प होत असताना सिंधुदुर्ग मागे गेला असं म्हणणं ही केवळ लोकांची दिशाभूल करणारी आहे. लोकांनी यांना फसून जाऊ नये आणि अशा प्रवृत्तींना लोक स्थान देणार नाही याची मला खात्री आहे. भरपूर कामं करतो, परंतु मी प्रसिद्धीपासून अलिप्त राहतो आणि त्याचा जर ॲडव्हान्टेज राणे घेऊ इच्छित असतील तर त्यांनी फक्त माझ्या पत्रकाचं उत्तर द्यावं, लेखी पत्र. आणि म्हणून त्यांना आव्हान देण्यापेक्षा मी माझं पत्र लेखी दिलेलं आहे, त्यांनी आपण केलेली कामं लेखी द्यावी आणि तर त्यांची आणि माझी तुलना होऊ शकते, नाहीतर विकासामध्ये त्यांची आणि माझी तुलनाच होऊ शकत नाही. आणि त्यांनी जरी किती म्हटलं, एक मी त्यांचा आभार मानेन की मी माझ्या धंद्याकडे दुर्लक्ष करून सगळं माझं समाजकार्य करत होतो. मल्टिप्लेक्सचं कन्व्हर्जन राहिलेलं आहे आमच्या थिएटरचं, त्यांनी मला त्याची आठवण करून दिली, त्याच्याबद्दल आभार आहे. 6 महिन्यामध्ये ते सुद्धा झालेल्या लोकांना दिसेल.